Guys, good morning. तर पुन्हा एकदा तुमचा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलाच असेल की आपण काहीतरी प्रोडक्टचा इन्क्वायरी करत होतो. सो तेच आज परचेस करण्यासाठी आपण चाललो आहे. सो हा ब्लॉग पूर्ण कंटिन्यू बघा. तर गाईज, आता आपण आपल्याला जय सोडायला आलाय स्टेशनला. सो पाहू शकता तुम्ही, स्टेशन समोरच आहे. तर जयबाईने आज आपल्याला ड्रॉप केलाय खूप दिवसांनी. सो गाईज, तर आपण आलो आता बदलापूर स्टेशनला. आपला मित्र येतोय, त्याची वाट बघतोय कधीपासून, अजून आला नाहीये. त्याला कॉल करून एकदा विचारू येतोय कधी ना काय. नमस्कार, स्वागत आहे तुमचा परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये.
हाय गाईज, पुन्हा एकदा ब्लॉग मध्ये भेटतो आम्ही. परत आम्ही चाललो CST लाच, काहीतरी खरेदी करायची आहे. मला पण करायची आहे, प्रशांतला पण करायची आहे.
बघितलं, पैसा आहे पैसा.
बघू आपण. ये
काय आता आम्ही बसलोय ट्रेन मध्ये. मस्त विंडो सीट भेटली आम्हाला दोघांना पण. मस्त गारगार हवा. मी पोचलोय CST स्थानकावर, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथे. हा गडी झोपलेला आता.
मस्त झोप झाली.
झोप झाली वाटते.
माझा
आणि आम्ही गाईज फर्स्ट टाइम, मी तर फर्स्ट टाइम भाई बदलापूर पासून CST पर्यंत बसून आलोय. तुझा
तो पण का आला माहिती तुम्हाला? CS बदलापूर पासून फोनवर बोलत आला CST पर्यंत, म्हणून तो आलाय.
No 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 मित्रांनो, नो. चलो गाईज, आता उतरतो आम्ही. आता आम्ही चाललोय एक प्रोडक्ट परचेस करायला. तर डायरेक्ट आपण भेटूया आता शॉपवर, जरा तामझाम करू काहीतरी.
Bye bye.
Bye bye. Guys, आताच आम्ही कॅश काढले. मस्त.
बाबा
मोबाईलवर पाणी टपकला भाई. तर आता चाललोय आम्ही कॅमेरा मार्केटला परत एकदा.
कॅश काढले पण मोडायची इच्छाच नाही होते, अशी कडक कडक आहे.
कॅश काढले फक्त छोटीशी, थोडीशी कॅश काढले आम्ही. चलो मिलते है कॅमेरा मार्केट में. तर मित्रांनो, परत एकदा आम्ही आलोय रिलायबलमध्ये. सो तिथे जाऊन परत एकदा विचारू दे प्राईज वगैरे काय असेल, कसं काय ते. सो एक्साइटमेंट होते, पण डील कन्फर्म झाली पाहिजे त्यासाठी. तर बघूया. आम्ही आलोय रिलायबलमध्ये आता. तर यापैकी एक लेन्स कन्फर्म करायचं आपल्याला. तो काय जिस पल का इंतजार था वो पल आ गया. फायनली आम्ही 85 mm घेतले आहे. सो खूप मन भारी वाटते आज. सो तुम्ही हा लुक बघायचा एकदा.
How's it look, guys? Finally खूप टायमानंतर एकदम परफेक्ट. सो रिलायबलमध्ये आम्ही घेतले, हे परचेस केलं. तर आता भारी वाटलं मला, शांती वाटली.
मस्त.
खूप दिवसानंतर आली ती लेन्स.
आणि खूप इच्छा होती 85 1.4 घ्यायची,
यावर्षी सीझन गाजवायचं आहे.
फायनली घेतली.
चलो मिलते हैं, बाय बाय.
चलो.
चलो गाय, चलो चलो. बाईक घ्यायचा विचार होता, आज पण फ्लॉप झाला आपला विचार. सो आज पण थोडा गडबडला सर्व. तर आता आम्ही चाललोय पियानो शॉपमध्ये, तिथे आम्हाला मेल टू फिमेल केबल घ्यायचं आहे. सो बघूया, जाऊया तिथे. तर मित्रांनो, आपली शॉपिंग झाली आज कंप्लीट, एकदम मस्त. आज खूप दिवसानंतर ते स्वप्न पूर्ण आलं की 85 घ्यायची होती. खूप टाइम आम्ही रेंट मारली. सो फायनली घेतले आम्ही ते. आता आता आलोय आम्ही CST स्टेशनला, तुम्ही बघू शकता. आता जायचं लवकर लवकर घरी, कारण का नंतर ट्रेनला परत गर्दी होते. मार्केट गजबजलं इथं बाई. 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये काय, 250 रुपया. तू काय घ्यायचा विचार आहे का? 200ला 4 आहेत भाई, लेकिन क्वालिटी काय करायचं?
काय करायचा, घेतले तर क्वालिटी नाही भेटणार तेवढी. बघू तरी.
Quality quality no bro. येणार तर नाही, निसा निसा तुझा बघायचा टाइमपास करणार आहे, बाकी काय नाही करणार हा पोरगा. तर दादा भेटले आपल्याला. क्वालिटी चेक करतोय. 200ला 50 रुपयाला एक शर्टामध्ये पण क्वालिटी चेक करतोय हा पोरगा.
क्वालिटी चांगली आहे, बघ ना.
दोनदा यूज होईल का? <laughs> एकदा यूज होईल, एकदा बुवा. पलापल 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 पलापल. सो आज सगळं पॅकअप झालेलं आहे आता. 2 मिनिटं आधी ओपन झालं, पण आता संपलंय ते मार्केट.
भागम बागी, भागम बागी.
बाकी बाकी. मित्रांनो, आता आलो आम्ही CST स्टेशनला. सो इथली भागादौडी बघा तुम्ही आता, लोक थांबतच नाही. फास्ट फास्ट. आमची ट्रेन आहे 4:30ची बदलापूर. सो तोपर्यंत तुम्ही हे टाइम लॅप्स एन्जॉय करा.
आपली ट्रेन लागली आता 6वर, कर्जत फास्ट. सो आम्ही चाललो आता त्याच दिशेने, त्याच डायरेक्शनला चाललो आहे. आणि ऑलरेडी इथं बघू शकता तुम्ही गर्दी, ऑलरेडी गर्दी इथं चालू झाली आहे. बस बसायला जागा भेटली पाहिजे आम्हाला, एवढंच आम्ही अपेक्षा करू शकतो. सो चलो, आपली ट्रेन आलेली आहे, बघू शकता. आता आम्ही चाललोय बसायला. तर खूप असं चालतं ट्रेनमध्ये बसायला लागेल मला तर वाटतं. सो आम्हाला पाहिजे विंडो सीट या ठिकाणी,
कारण की आम्हाला झोपायचं आहे.
आता झोपायचं आहे, तारा टाकून डायरेक्ट बदलापूरला उठायचा, काही विषयच संपला. तर आपल्याला फायनली ट्रेन भेटलेली आहे. सो गाईज, बघू शकता तुम्ही. सो गाईज, तर आता आम्ही डायरेक्ट कर्जतमधनं बदलापूरमध्ये आलोय. बदलापूर ट्रेन पण लागलेलीच होती इथे. सो आम्हाला फायनली विंडो सीट भेटले. मगाच्या ट्रेनमध्ये विंडो सीट नव्हती भेटली, तर आम्ही ट्रेन चेंज केली त्यासाठी. आता आरामात झोपायचा ना भावा, डायरेक्ट डायरेक्ट बदलापूरला उठायचा. सो गाईज, हा ब्लॉग इथंच एंड करतोय. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन ब्लॉग आम्ही करत राहू. सो बाय बाय, भेटूया उद्या परत नवीन ब्लॉगमध्ये.